नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. आज साधारण हे 6चं इमेज आहे. 6च्या इमेजनुसार महाराष्ट्रात नागपूर दिशेला गडचिरोली, चंद्रपूर या साईडला पावसाची शक्यता वर्तवली होती आणि पाऊस पडत होता. आणि इकडे बंगालच्या उपसागराच्या दिशेला भुवनेश्वरला चक्राकार स्थिती दिसते. गुजरात साईडला पण चक्राकार स्थिती दिसत आहे. आणि इकडे अलिबाग, चंद्रपूर, कापसी, नागपूर या ठिकाणी अमरावतीच्या पूर्वेस पावसाची शक्यता म्हणजे पाऊस पडतानाचे ढग दिसत आहेत. इकडे मुंबई, रत्नागिरी आणि चिपळूण ह्या साईडला, गोव्या साईडला समुद्रात काहीशी पावसाची ढग निर्मिती होताना पण दिसली. हे झालं 6चं इमेज. आणि त्याच टायमाला यवतमाळ, वर्धा, उमरखेड हे परिसर आहे. त्या परिसरामध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस पडताना दिसत आहे. आणि आत्ताच पाहायला गेलं तर सध्याला चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी ह्या परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस पडत आहे. सध्याला चालू आहे तिथं पाऊस. आणि इथून पुढे पाऊस तो नागपूर, उमरखेड ह्या परिसरात पुढे सरकलेला आहे, सरकणार आहे. म्हणजे रात्री उशिरा म्हणजे 10 भंडारा वगैरे या परिसरामध्ये पाऊस हे गोंदिया साईडला सरकत जाईल असं वाटत आहे. रात्रीतून चंद्रपूर, कापसी, नागपूर, गोंदिया ह्या रात्रीतून पाऊस पडायची शक्यता दाट वाटत आहे. आज जोर रात्रभर जोर त्या परिसरात कायमच आहे. आणि इकडे बेळगाव, हैदराबाद ह्या साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे. मग त्याच्या अनुषंगानं पाहायला गेलं तर काय पावसाची ढग काही ते निर्मिती होणार नाही किंवा हलकेचे ढग येतील असं वाटतं. आणि पावसाचा जोर हा नागपूर धरून खाली, गडचिरोली, चंद्रपूर धरून खालीच आहे. त्यामुळं पूर्व दिशेला, ईशान्य दिशेला पावसाचा जोर असा अजूनही चालू आहे. आणि पुढे काय होतं तर सांगली, सोलापूरला आज रात्रीतून ढगाळ परिस्थिती काहीशी निर्माण होईल. आणि हैदराबाद साईडला पाऊस उघडलेला आहे, तरीसुद्धा ही कापशी, चंद्रपूर, कायर ह्या साईडला, कंकेर ह्या साईडलासुद्धा पावसाचा जोर कायम रात्रभर टिकून आहे असे मॉडेल दर्शवत आहे. आणि उद्याचं पाहायला गेलं तर उद्या साधारणतः भुवनेश्वर परिसरात एक चांगला कमी दाबाचं क्षेत्र, जबलपूरच्या उत्तरेचं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे आणि त्या साईडला पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. उद्याही जोर कायम आहे, फक्त हा जोर थोडासा उत्तरेस सरकल्यासारखा वाटत आहे. नागपूर परिसर धरून उत्तर भागात जोर सरकल्यासारखा वाटत आहे. साधारणतः उद्याच्या दिवशी नागपूरला थोडीशी विश्रांती जरी असली तर पावसाचा जोर तिथं कायम आहे. का तर नागपूरच्या उत्तरे, महाराष्ट्राच्या उत्तरे जबलपूर ह्या साईडला जोर सरकताना वाटत आहे. तरी पण पावसाचा, हवामानाचा, थंडीचं वातावरण जर पाहायला गेलं तर रात्रीतून साधारण गारवा पावसामुळे जाणवणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राभर कमी जास्त प्रमाणात थोडासा गारवा जाणवणार आहे. म्हणजे तेवढं काय उकाडा पण नाही, गारवा पण नाही, अशा परिस्थितीत असणार आहे. आणि आज जेवढं ऊन पडलेलं होतं, ऊन जाणवलं, उष्णता जाणवली, त्याच्यापेक्षा थोडीशी उष्णता उद्या कमी जाणवेल असं हे मॉडेल दर्शवत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर उद्या जरी ओसरता जरी ढग दाखवत असली तरी नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, कोरबा, धनबाद, झाशी, फैजाबाद, भुवनेश्वर ह्या साईडला पावसाचा जोर उद्या कायम दाखवत आहे. केव्हाही तिथं स्थानिक वातावरण बनूनसुद्धा पाऊस पडायची शक्यता त्या परिसरात वाटत आहे. आणि दक्षिण टोकाला भारताच्या थोडीशी पावसाची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर एकंदरीत पूर्व ईशान्य भागात पावसाचा जोर थोड्या दिवस कायम असणार आहे. आणि तिथं अतिशय मुसळधार पाऊस पडेल असं काही नाही, पण स्थानिक वातावरण बनवून पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.